केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने महायुतीला जोरदार फटका दिला. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा रोल राहिला तो शरद पवार यांचा. त्यामुळे सध्या त्यांच्याकडे येण्याची इच्छा असणाऱ्या नेत्यांची संख्या वाढतीय. त्यातून शरद पवारांना भेटण्यासाठी येणाऱ्यांचीही रांग आता वाढत चालल्याचं दिसतंय. म्हणूनच नेहमी बेरजेचं राजकारण करणारे नेते अशी ख्याती असणारे शरद पवार विधानसभेला काय खेळी करणार याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. सन 2014 आणि 19च्या निवडणुकीआधी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधून आउटगोईंगचं प्रमाण वाढलं होतं. सगळे रस्ते भाजपाच्या दिशेने जात होते. 2024च्या लोकसभेचे निकाल लागले. महाविकास आघाडीला अनपेक्षित मोठं यश मिळालं आणि इनकमिंग आउटगोईंगची दिशा बदलायला सुरुवात झाली. काँग्रेस आणि त्यातही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे ओढा वाढलेला दिसू लागला. शरद पवारांना भेटायला येणाऱ्यांची संख्या वाढल्याचे पाहायला मिळाले. कागल विधानसभेसाठी भाजपाचे समरजीत घाटगे मागील 5 वर्षांपासून तयारी करत होते. त्यांनी नुकतीच तुतारी हाती घेतली. त्यावेळी घाटगेंना निवडून द्या, त्यांना मंत्री करतो अशी थेट घोषणा शरद पवार यांनी केली. त्यानंतर भाजपामधून राष्ट्रवादीत येणाऱ्यांची संख्या वाढायला लागल्याचं पाहायला मिळालंय. नावांमध्ये लवकरच आणखीन भर पडण्याची शक्यता आहे. सध्या नवी मुंबईमध्ये एक हाती सत्ता असणारे गणेश नाईक असोत की फलटण आणि आसपासच्या विधानसभा मतदारसंघावर प्रभाव पाडणारे रामराजे नाईक निंबाळकर असोत, ही मंडळी देखील आगामी काळात तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची ताकद वाढायला मोठी मदत होणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने महाविकास आघाडीत 80 ते 85 जागांची मागणी केल्याची माहिती आहे. या जागांसाठी दिवसेंदिवस इच्छुकांच्या अर्जाची संख्या वाढताना पाहायला मिळते. 12 सप्टेंबर अखेर पक्षाकडे निवडणूक लढण्यासाठी 515 अर्ज दाखल झाले आहेत. येत्या महिनाभरात विधानसभा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. प्रचारासाठी अतिशय कमी वेळ मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकच पक्ष जोरदार तयारीला लागलाय. पवारांच्या राष्ट्रवादीने केलेल्या पक्षांतर्गत सर्वेनुसार अर्ध्या अधिक जागांवर उमेदवारांना तयारीला लागण्याचे आदेशसुद्धा शरद पवार यांनी दिले आहेत. या तयारीचा त्यांना जागा वाटप झाल्यावर किती फायदा होतो याकडे आपलं लक्ष असेल. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.